असं झालं आहे की ह्या ज्या नाना नानी पार्कमध्ये म्हणजे माजिवडा गावाची साधारण जी लोकसंख्या आत्ताच्या वेळेत जर धरली तर 30-35 हजाराच्या वरती आहे. तिथं हा एकमेव नाना नानी पार्क आहे. इतर जे पार्क आहेत, गार्डन आहेत, मैदान आहेत, ते सगळेच्या सगळे दुरुस्तीच्या कारणाने बंद पडलेले आहेत. हे एक गार्डन होतं जिथे पब्लिक, नाना नानीमध्ये येणारे ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं इथे थोडा वेळ व्यतीत करत होते. परंतु असं झालं आहे की शासनाला काय झालं माहिती नाही, अचानकच 8-10 दिवसाआधी इथे खोदकाम चालू झालं, कुठलीही नोटीस लागली नाही. 200-300 मीटरवरती असणारी एक विहीर आहे, त्या विहिरीवरचा प्लांट फिल्ट्रेशनच्या नावाखाली जो 2 माळी होणार आहे तो इकडे आणण्यात आला. इथे आधीपासून एक स्ट्रक्चर असं आहे जे कधीच 3 वर्षापासून कोणीच वापरलं नाही, पण हे स्ट्रक्चर देखील इथं उभं करून ठेवलं. आता दुसरं स्ट्रक्चर इथं उभं करण्यात येत आहे. हे करताना यांनी निसर्गाची सगळ्यात मोठी हानी केलेली आहे. तुम्ही जर 2 मिनिटं इकडे दाखवाल तर हे जे जुनं साधारण आमच्या जन्माच्या म्हणजे या कंपनी असताना 100 वर्ष आधीच हे झाड इथे, वडाचं झाड इथे आहे. ह्या झाडाचे मुळं यांनी तोडून टाकलेले आहेत. त्याच्या अगदी बाजूला खेटून हा प्लांट लावण्याचा कट यांनी केला आहे. हा 2 माळ्याचा प्लांट ज्यावेळी होईल तेव्हा जर तुम्ही बघा त्याच्या सगळ्या या बाजूला आलेल्या फांद्या तोडण्यात येतील. या तोडल्यानंतर झाडाचा आपसुकच हा नैसर्गिक विषय असल्यामुळे त्याचा तोल हवेने किंवा खालचे मुळं कमी केल्याने तो त्या घरांवर जाऊ शकतो. आजपर्यंत इकडची 3 झाडं पडलेली आहेत, त्यातलं एक झाड घरांवर पडलेलं आहे, कोणाची हानी झाली नाही, घरांचं नुकसान झालं होतं. परंतु असली दुर्घटना पुन्हा होऊ नये यासाठी कालपासून आम्ही विनंती करतोय, त्या व्यक्तींना विचारतोय. कॉन्ट्रॅक्टर उद्धटपणे सांगतात आम्हाला कमिशनरची ऑर्डर आहे. गार्डन डिपार्टमेंटमध्ये आम्ही संवाद साधला, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला वरून आदेश आहेत. हे आदेश कोणाचे, कसले आणि गार्डनचा जीव घेण्याचं काम कोण करतंय? ही नैसर्गिकदृष्ट्या बघितली तर ही हत्या आहे, ही एका नाना नानी पार्कची हत्या आहे, ही एका जुन्या 100 वर्ष वडाच्या झाडाची हत्या आहे.
कशी भूमिका असणार आहे आता पुढची सर्व स्थानिक नागरिकांची?
नागरिकांचा, लहान मुलांचा, ज्येष्ठ नागरिक आणि रहिवाशांचा या बांधकामाला, या विचारांना पूर्णपणे विरोध आहे. हा इथे होऊच द्यायचा नाही.
जर हे बांधकाम